नमस्कार. तर आज म्हण घेऊया, घरादारावर नांगर फिरवणे. अर्थ अगदी सोपा आहे, संपूर्णपणे उद्ध्वस्त करणे किंवा नष्ट करणे. आता उदाहरण देऊन सांगते हं. त्या सावकाराचे कर्ज वेळेत न फेडल्यामुळे त्या सावकाराने त्याच्या घरादारावर नांगर फिरवला. किंवा मध्यंतरी एक बातमी आली होती बघा, ते दोन मित्र असतात ना, त्यांची मैत्री त्या तिसऱ्या व्यक्तीस आवडली नाही, त्यामुळे त्यांनी काय केलं, चोर लुटारूंकरवी त्याने त्या मित्रांच्या घरादारावर नांगर फिरवला. किंवा त्या घरातली ती ज्येष्ठ व्यक्ती अचानक मरण पावल्यामुळे त्या घरादारावर जणू नांगरच फिरवला गेला. उदाहरणं आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.